ंत एकनाथ कुंभार राहणार नांदगाव तालुका जिल्हा सातारा माझे घरातील सर्व इथं मेंबर हजर आहेत आणि हे वडील परिजित जे आम्हाला जमीन मिळालेली आहे रीत सर सर्व आम्ही केलेलं असताना सहा वर्ष झालं आम्हाला रस्त्यावरून इथं त्रास दिला जातो आणि ही जमीन जी आहे ही कुणी विकत घेतलेली नाही शासनाने आम्हाला दान केलेली आहे या दान केलेल्या जमिनीमध्ये कोणीही कसेही जाऊ शकत आहे परंतु आम्हाला आम्ही इथं घर बांधले आणि आंब्याची बाग केली त्यामुळे आम्हाला इथं त्यांनी रस्ता अडवलेला आहे जवळजवळ सहा वर्ष झालं आम्ही या याच्यातून आम्ही म्हणजे जातोय म्हणजे बंधनात आम्ही जातो की असं की आम्हाला बर्डन येते की इथं राहायचं कसं आणि मला त्यांनी मारहाण केली आणि रस्ता आमचा अडवलेला आहे तर माननीय या तहसीलदार यांच्याकडे आम्ही केस केली त्या केसचा साडेपाच वर्ष केस चालली आणि साडेपाच वर्षानंतर वर्षा त्यांनी निकाल दिलेला आहे की हे सदर होऊ समोरच्या पार्टीने यांना दहा फुटाचा रस्ता स्व खर्चानं करून द्यावा परंतु या निकालावर सुद्धा त्यांनी अपील केलेला आहे अपीलामध्ये अपिलामध्ये असं काय नाही आहे की ह्यांनी काम थांबवावं इथं रस्ता हा त्यांनी पहिला द्यावा आणि त्या कामावर त्यांनी ऑर्डर वगैरे काही आणलेली नाही आहे आम्हाला बोरगाव पोलीस स्टेशनमधनं बी सहकार्य मिळालं नाही आहे गावातील लोकांना लोकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं नाही कारण आम्ही कामानिमित्त पन्नास वर्ष झालं पुण्यामध्ये असतो आणि अशा पद्धतीनं आम्हाला त्रास झालेला आहे फक्त आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळावा आता तुम्ही जे ही करताय तुम्हाला जो रस्ता हवा आहे तो नक्की काय विषय आहे त्याचा नेमका आणि तहसीलदारांच्याकडे किती वर्षापूर्वी तुम्ही पिटिशन दाखल केली होती त्याचा काय निकाल आहे का तुमच्याकडे आहे दोन हजार एकवीस ला आम्ही ही केस तहसीलदार कचेरीमध्ये आम्ही केस नोंद केली होती याची त्याच्यामध्ये आम्हाला निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे त्याचा आणि त्यांनी जो रस्ता आहे तो आमच्या घराच्या मागच्या बाजूने आहे जो त्यांनी अडवला तिथं त्यांनी घराचं बांधकाम पण केलेलं आहे त्यासाठी आम्ही स्टे आणण्याचा पण प्रयत्न केला होता पण त्यांनी आलेरावीपणी आलेरावीपणा करून सुद्धा त्यांनी घराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे आम्ही गावामध्ये तंटामुक्तीच्या लोकांकडे पण गेलो होतो आम्ही सरपंच उपसरपंच सगळ्यांचा आम्ही सपोर्ट मागितला होता पण त्यावेळेस त्यांच्या पण त्यांनी ऐकलं ऐकण्यात आले नाहीत आणि त्यांनी त्यांचं स्वतःचं जे करायचं होतं त्यांनी ते केलेलं आहे जर तुम्ही मागे जर जाऊन जर बघाल तर आमच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं घराचं पूर्ण बांधकाम येतं आहे तर हे आम्ही मग तहसीलदार कचेरीमध्ये आम्ही जेव्हा केस नोंद केली होती त्याच्यामध्ये सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निकाल आमच्या बाजूने लागला की तुम्हाला रस्ता खुला करून द्यायला पाहिजे म्हणून आम्ही सर्कल ऑफिसरकडं आम्ही त्यावेळेसपासून ते जानेवारीपर्यंत आम्ही कंटिन्यू फॉलोअप घेत होतो की आमचा रस्ता कधी कर खुला करून द्याल कधी कर खुला करून द्याल पण सर्कल ऑफिसर सुद्धा आम्हाला सपोर्ट करत नव्हते शेवटी आम्ही तहसीलदारांकडे आम जेव्हा कंप्लेंट केली त्यावेळेस जानेवारी दोन एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा दिवस आज आम्हाला त्यांनी आ, रस्ता खुला करण्याची तारीख दिली पण त्यासाठी त्यांनी सांगितलं की तुम्ही पोलीस प्रोटेक्शनसाठी ॲप्लिकेशन द्या मग आम्ही पोलीस प्रोटेक्शनचं ऍप्लिकेशन दिलं पोलीस प्रोटेक्शनवाल्यांनी आम्हाला त्यांनी पण दिवस रात्र आम्हाला खूप पळवलं आम्हाला आम्ही असतो पुण्यामध्ये सगळे आम्ही नोकरी करणारी लोकं पुण्यामध्ये आम्ही स्थायिक आहे तर आम्ही इथं पुण्यावरनं आम्ही येऊन जाऊन करून आम्ही पोलिसांना सुद्धा जसं त्यांना हवं तसं आम्ही सहकार्य करत राहिलो आणि जेव्हा वेळ पडली त्यावेळेस कळालं की त्यांनी आमच्या बाबतीत निगेटिव रिपोर्ट पाले पाठवला आहे की यांना पोलीस प्रोटेक्शन नाही द्यावा आता आज सकाळी आम्हाला पोलीस चौकीतनं ज जा, जसं आम्हाला कळालं की आम्हाला बोरगाव पोलीस चौकीतनं आम्हाला सहकार्य होत नाही आहे तर आम्ही एस पी सरांकडे आम्ही एक कंप्लेंट रेज केलेली आहे आणि त्याच्यावरती आम्हाला आज सकाळी सकाळी आठ वाजता आम्हाला बोरगाव पोलीस चौकीच्या एका पोलिसांनी पु, फोन करून आम्हाला म्हटलं की तुम्ही ॲप्लिकेशन द्या आम्ही तुमचं पोलीस प्रोटेक्शन अप्रूव्ह करतोय म्हणून आणि आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करू हे झालं जेव्हा मी त्यांना सांगितलं की मी उद्या प्रेस बोलवत आहे आणि प्रेस मी सगळं काही सविस्तर इन्फॉर्मेशन देणार आहे तर त्याच्यावरती त्यांनी लगेचच पुलीस प्रोटेक्शन द्यायला तयार झालेले आहेत आता सहकार्य नेमकं कुठनं होत नाही तुम्हाला आता कुठला शेवट ती कुठपर्यंत येऊन मुद्दा राहिलेला आहे तुमचा आता हा मी बोलते आम्हाला जाण्याला वाहन वगैरे आणायचं ट्रॅक्टर आणायचा काय आणायचं आम्हाला रस्ताच नाहीये त्या बाजूने पण रस्ता अडवला हो त्याही बाजूने रस्ता अडवलेला हो आहे आमचा मग आम्ही लोकांनी इथं चाळीस वर्ष पडीक जमीन होती म्हणजे सासू सासरे गेल्यानंतर चाळीस वर्षांना आम्ही आलो म्हणून आम्हाला घरी इथं बांधा म्हणून सांगितलं आम्ही इथं घर बांधलं आणि त्यांनी जे घर बांधेपर्यंत काही सुद्धा नाही आणि घर बांधल्यानंतर दोन्हीकडचे रस्ते आमचे बंद केले आणि इतके शिवी इतका मारहाण केलेले त्यांनी की बस माझ्या मुलाला नाही नाही ते घाण घाण शब्द बोललेले आहेत त्यांनी सगळ्या कचरा कोंबड्या इतक्या कोंबड्या त्यांच्या आहेत की सगळ्या कोंबड्या आमच्या शेतात आहेत त्या कोंबड्यांचा आणि त्यांच्या शेतात कचरा शेता टाकला त्याचा आम्हाला खूप फुँँँँँँँ खूप त्रास होत असतो आम्ही नसल्यामुळं फुटा फुटाने ते खाली खाली जमिनीमध्ये झाडं लावायला लागले ते झाड लावायला आणि सरकत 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 आले ते माझा जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही पुढची काय तुमची आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही कलेक्टरांच्या समोर उपोषणाला अमरत्व उपोषणाला बसणार आहोत तसं तुमचं म्हणणं आहे की जर न्याय मिळाला नाही तुम्हाला आता जो प्रशासनाचा प्रोसे जी प्रोसेस आहे त्यातून न्याय तर तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला तुमची शेवटची विनंती काय असेल प्रशासनाला न्याय मिळावा आणि आमचा जो रस्ता पूर्वम पार जो आहे जो आता कालांतरानं जमिनीचे भाव वाढल्यामुळं जो आमचा आता बंद केलेला आहे इथं घर बांधलं गेलेलं आहे तो रस्ता पूर्वपराचा आम्हाला मोकळा करून मिळावा आमची हीच अपेक्षा आहे आम्हाला बाकी काय नको आम्हाला शेतीला जाण्यासाठी आणि शेतामध्ये घर बांधलेलं आहे याच्यासाठी जो रस्ता पूर्वीचा होता तो रस्ता आम्हाला मोकळा करून मिळावा पर्याय आम्हाला फक्त शेतात जाण्यापुरता रस्ता आम्हाला दहा फुटाचा पंधरा फुटाचा काय असेल वाहन जाण्यापुरता तो शासनानं ज्या निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाप्रमाणे आम्हाला करून द्यावा काय राजकारण होते काय त्यामध्ये खूप राजकारण होतं कारण आम्ही आम्हाला समोरून तर दिसत नाही राजकारण जेव्हा आम्ही काय करतोय एक्झाम्पल की आम्ही पोलिसांना जेव्हा आम्ही प्रोटेक्शन मागायला गेलो होतो तर त्यावेळेस पोलिसांची जी वाणी होती आणि नंतरची जी वाणी आहे त्याच्यामध्ये आम्हाला खूप डिफरन्स दिसला पहिले जेव्हा पहिल्या इंट्रोडक्शन मध्ये त्यांचं जे बोलणं होतं आणि जे नंतरच्या इंट्रोडक्शन नंतरच्या भेटीमध्ये जे बोलणं होतं त्यामध्ये आम्हाला जमीन आणि त्यामध्ये आम्हाला जाणीव झाली की लोकलमध्ये काहीतरी कॉम्प्रोमाइज या गोष्टी होतात आणि आम्ही पुण्याला असतो तर आम्हाला कोण दाद देणार नाही असं त्यांना त्यांना निदर्शन आल्यानंतर त्यांनी आम्हाला सपोर्ट करायचं पूर्णपणे बंद करतात हे एक एक्झाम्पल दिलं असे आम्हाला मल्टिपल एक्झाम्पल मागच्या सहा सात वर्षामध्ये आलेले मी, मी तुम्हाला दाखवू शकेल की मला दंडाधिकाऱ्यांचं लेटर आहे की आज एकतीस तारखेला ते अकरा वाजता येऊन रस्ता खुला पुढे रस्ता खुला करून द्यायचं त्यांचं आदेश ह्याच्यावरती आहे हा हे जे लेटर आहे हे निकाल तहसीलदारांकडून निकाल आलेला आहे की यांना रस्ता खुला करून द्यावा आणि समोरच्या पार्टीकडनं त्याचा जे काय खर्च आहे तो त्यांनी समोरच्या पार्टीने द्यावा हे त्याचं लेटर आहे आम्ही घर घराचं बांधकाम जे त्यांनी सुरू केलं होतं त्यासाठी आम्ही ॲप्लिकेशन दिलं होतं तहसीलदार कचेरीमध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये की त्यांना घराचं बांधकाम करू देऊ नये जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांनी घराचं बांधकामवरती स्टे आणावं ह्याचा आम्ही प्रयत्न पण केला होता सगळे कागदपत्र आम्ही जपून ठेवलेले आहेत आणि सगळे आम्ही तसे सगळे अपडेट केले आहेत तंटामुक्तीची लोक आणून आमच्या पूर्ण शेतात खांब रवले भीचार, आ... तंटामुक्ती ही दोन्ही पार्टीला जवळ करून त्याच्यातनं तोडगा काढत असती परंतु इथं तसं झालेलं नाहीये तंटामुक्ती आले काय त्यांनी खांब रवले काय मग तंटामुक्तीला जर हद्द करण्याचा जर हक्क आहे तर मग मोजणी सरकारने मोजणीचं जे ऑफिस काढलेलं आहे ते कशासाठी काढलेलं आहे की तिथं न्याय मिळेल मोजणी तुम्ही तुमची करून घ्या तांटा मुक्तीवाले काय उपयोग काय तिथं आता रस्त्यासाठी नेमकी भूमिका तुमची काय राहणार आम्हाला रस्ता खुला करून नाही दिला तर माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या समोर आम्ही उपोषण करणार आहोत आज तुम्हाला दिली तारीख रस्ता खुला करायची एकतीस तारीख आज जर रस्ता खोला करून नाही दिला तर उद्यापासून बसणार आहे का उद्यापासून नाही पण आम्ही कलेक्टर कालच भेटलो आहे तर त्यांनी सांगितलं की आजचा दिवस काय होते ते मला सांगा मला त्यानंतर चार दिवस द्या जर चार दिवसामध्ये तुम्हाला न्याय नाही भेटला तर तुम्ही मला मला येऊन सांगा ओके